श्रोतेहो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत वांग्याचे काप हा Janhavi Gurjar यांचा ललितबंध.
नवीन लग्न झालं आणि वर्षभरातच बाळंतपणासाठी माहेरी गेले. माहेरी नेहमीच मोठ्या घरात आरामात राहायची सवय, पण तरीही सगळं घरकाम नीट येत होतं. स्वयंपाक बऱ्यापैकी येत होता. मी एका कॉलेजमध्ये अध्यापनाचं काम करत होते, त्यामुळे घड्याळाच्या काट्यावर सगळं आवरायची सवय होती. माझ्या सासूबाईंच्या मते मात्र मी धांदरट होते. एके दिवशी बाळाला आणि मला भेटायला सासूबाई आल्या. येताना न विसरता स्वतःने तयार केलेले डिंकाचे लाडू आणि बराच खाऊ घेऊन आल्या. गप्पा मारताना मला म्हणाल्या, अगं सकाळी तुझी खूप घाई असते, स्वयंपाक आणि बाकीचं आवरून कॉलेजला जायचं असतं ना, म्हणून आम्ही फूड प्रोसेसर आणि भाज्या कापायचं एक यंत्र घेतलंय. अरे वा, मी त्यांच्याकडे बघत म्हणाले. आणि मग माझा वेळ कसा वाचेल यावर चर्चा झाली. 2 महिन्यांनी बाळांना घेऊन मी परत सासरी आले. 2-3 दिवस जरा वेळापत्रक सावरताना दमछाक झाली. एके दिवशी मी सासूबाईंना विचारलं, आई आज आपण वांग्याचे काप करूया का? मला खावेसे वाटतायत. करूया की संध्याकाळी, मी तुला त्या भाजी कापायच्या यंत्राने वांग्याचे काप कापून देईन, सासूबाई म्हणाल्या. मी करेन हो, तुम्ही आराम करा, मी सहजच बोलून गेले. तुला बरं देईन ते वापरायला, नुसती घाई असते तुझी आणि बोट कापलं तर नसती पंचायत, काहीशा मोठ्या आणि नाराजीच्या सुरात सासूबाई बोलल्या. संध्याकाळ झाली आणि बघते तर काय, एक एक करत आईंच्या मैत्रिणी यायला लागल्या. आज अशा अचानक सगळ्या या वेळेला कशा काय? मी सासूबाईंना हळूच विचारलं. मीच बोलावलंय सगळ्यांना, त्या नवीन यंत्राने काप कसे कापणार याचं प्रात्यक्षिक दाखवणार आहे, सासूबाई मोठ्या थाटात मला सांगत होत्या. सगळी तयारी करून प्रात्यक्षिक दाखवायला सासूबाई बसल्या आणि माझ्याकडे बघत मैत्रिणींना सांगत होत्या की खूप धांदरट आहे, नुसती घाई करते, म्हणूनच सर्व वस्तू मी माझ्या ताब्यात घेतल्या. काप करायला सुरुवात केली न केली तोच मोठ्याने ओरडायला लागल्या, माझं बोट, माझं बोट. बघतो तर काय, हात बराच रक्ताळलेला. लगेच सगळं बाजूला सावरून त्यांच्या मैत्रिणी त्यांना सावरत होत्या. कोणी रक्त पुसत होतं तर कोणी जखमेवर हळद लावत होतं. नंतर डॉक्टरकडून मलमपट्टी करून आणली. जवळजवळ महिनाभर त्यांना काहीच करता येत नव्हतं. त्या काळात धांदरट असले तरीही मी सगळं काही जबाबदारीने सांभाळलं. मला एकदा जवळ बोलावून त्या जे काही म्हणाल्या ते आजवर कानमंत्र म्हणून मी पाळते. प्रत्येकाला असं वाटतं की त्यालाच सगळं नीट जमतं आणि मग त्याला त्याचा नको इतका अहंकार होतो. माझं काय चुकलं माहितीये? मी ते यंत्र कसं वापरावं याचा साधा सराव सुद्धा न करता बुळबुळीत निसरडं वांग कापायला गेले आणि लक्ष सगळं तुला कमी लेखण्यात घालवलं. ही चूक मी केली, ती परत मी कधीच करणार नाही. पण अशी चूक तूही करणार नाही अशी आशा करते. खरं तर मला आधी जेव्हा त्यांना लागलं होतं तेव्हा बरं झालं, कशी फजिती झाली याचा थोडा आनंद झाला होता. पण जेव्हा त्यांनी त्यांची चूक स्वीकारून त्यातूनही मला एक चांगला संदेश दिला तेव्हा मात्र मला रडू आलं. त्या दिवसापासून आजपर्यंत कोणतंही काम पूर्ण लक्ष देऊन करते आणि फक्त मलाच जमतं असा फाजील आत्मविश्वास दाखवत नाही. आज आई आमच्यात नाहीत, पण त्यांचे विचार कायम माझ्या आचरणात असतात.
वांग्याचे काप. Janhavi Gurjar यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये.